नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे राजमाता मा जिजाऊ व छत्रपती शिवरायांच्या विचारातील अठरा पगड जाती धर्मातील मराठा समाजाने जिजाऊ शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन समानता बंधुत्ववादी विचारांचे ऐक्याचे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण करावे याकरिता मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा जोडो अभियानाअंतर्गत जिजाऊ रथयात्रा वेरूळ ते महाल पुणेपर्यंत काढण्यात आली रथयात्रा खामगाव होताच उत्साहात रथयात्रेचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले तर यानंतर ही रथयात्रा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून पंचेचाळीस दिवस साडेसहा हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास करून ही रथयात्रा पुणे येथे महाराष्ट्र दिनाच्या दिने पोहोचणार आहे गेल्या काही दिवसांपासून जाती जातीमध्ये संघर्ष प्रबोधनाच्या माध्यमातून झालेला ओलावा असेल कुठेतरी कमी होताना दिसून येत आहे यासाठी शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारेमध्ये कुणबी मराठा अठरा पगड जाती एकत्र करण्याचे काम या मराठा जोडो अंतर्गत जिजाऊ रथयात्रेदरम्यान करण्यात येत आहे मराठा सेवा संघातर्फे या जिजाऊ रथयात्रा मराठा जोडो अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ही रथयात्रा अठरा मार्च रोजी येथून शहाजी महाराज जयंतीनिमित्त हिचा शुभारंभ झाला आणि ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून सर्व महानगरातून मार्गक्रमण करत एक मे महाराष्ट्र दिनी पुणे येथील लहान महालामध्ये या रथयात्रेचा समारोप होणार या रथयात्रेच्या मार्फत या पंचेचाळीस दिवसांमध्ये जवळपास साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आम्ही सर्वजण करणार आहोत या रथयात्रेचं मुख्य जो आहे की गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील जातीजातीचे संघर्ष असेल अमोदनाच्या माध्यमातून निर्माण झालेला ओलावा असेल ते कुठेतरी कमी झालेलं आम्हाला आढळलं आहे आणि म्हणून शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारा जी आहे त्या विचारधारेमध्ये पुन्हा एकदा कुणबी मराठा सकट अठरा पकड जाती त्याला आपण बहुजन समाज म्हणून हे एकत्र करण्याचं काम या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत त्यासोबतच आदलच्या काळामध्ये असेल जागतिकीकरण असेल या निमित्ताने एकंदर बहुजन समाजासमोरची काही नवीन आव्हानं आलेली आहेत त्याच्याही समाजाला अवगत करणे हा हेतू या मागून आहे युवकांची बेरोजगारी असेल न होण्या असतील महिलांच्या सुरक्षितेचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि या अलीकडच्या काळामध्ये काही पैसा मराठा समाज बहुजन समाज अतिवृष्टी उधळतो आहे तोही प्रामी कमी करावा असे काही मुद्दे घेऊन एकंदर सव्वीस मुद्द्यांच्या मार्फत या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही समाजाचं संबोधन करत आहोत आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या रथयात्रेचं पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राभर उत्साहात स्वागत होत आहे प्रत्येक जात घटक घटक या रथयात्रा ही आपली आहे आणि आपल्यासाठी निघालेली आहे या भावनेने महाराष्ट्रातला प्रत्येक समाज असं स्वागत करत आहे आणि मला वाटतं हेच या रथयात्रेच्या यशाचं मुख्य कारण आहे